नायगाव तहसीलदार अपमान प्रकरणात जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कठोर कारवाईचा आदेश. Nanded न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह आवाज जनसामान्याचा. नमस्कार, मी आहे प्रियंका गोडबोले. पाहूया नायगाव प्रतिनिधी संभाजी वाघमारे भोपाळकर यांची नायगाव तहसील संबंधित एक विशेष बातमी. नायगाव तहसीलदार सौ धम्मप्रिया गायकवाड यांच्या अधिकृत खुर्चीवर आमदार राजेश पवार यांनी पुष्पहार अर्पण केल्या खोटलेल्या कथित अपमान प्रकरणाने जिल्हा प्रशासनात प्रचंड खळबळ उडाली आहे. या प्रकरणाला सामाजिक कार्यकर्ते राहुल जिंगळेकर यांनी महिला आयोगाकडे तक्रार दिल्यानंतर प्रशासनाने तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाने उपविभागीय अधिकारी बिलोली यांना केवळ तीन दिवसांच्या आत सखोल, निष्पक्ष आणि निर्भीड चौकशी अहवाल सादर करण्याचे कडक आदेश दिले आहेत. प्रशासन समितीसाठी हे प्रकरण फक्त एका अधिकाऱ्याचा अपमान नसून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेच्या सन्मानाचा प्रश्न असल्याचा ठळक इशारा देण्यात आला आहे. सदर तक्रारीनुसार तहसीलदार सौ गायकवाड त्यांच्या सासऱ्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सुट्टीवर असताना आमदार पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्या खुर्चीवर पुष्पहार ठेवून अधिकाऱ्याचा अपमान केल्याचा आरोप आहे. महिला आयोगानेही विभागीय आयुक्तांकडे या प्रकरणी तातडीने हस्तक्षेप केला आहे. nanded जिल्हाधिकारी कार्यालयाने उपजिल्हाधिकारी किरण अंबेकर यांना चौकशी आदेश जारी करत प्रकरणाच्या प्रत्येक पैलूची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. तीन दिवसांत अहवाल सादर न केल्यास कठोर कारवाईची संभावना व्यक्त केली आहे. राजकीय तापमान वाढत असलेल्या नायगावसह nandedमध्ये या प्रकरणावर समाज माध्यमांवरही चर्चेने वाढलेली असलेली प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. या चौकशी अहवालामुळे राजकीय भविष्यावर मोठा परिणाम होऊ शकतो अशी चर्चा होत आहे. चौकशी अहवाल थेट महिला आयोग आणि विभागीय आयुक्तांच्या समोर सादर होणार असून पुढील काळात यामध्ये काय कारवाई होईल याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. असेच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यू पृथ्वीविश्व लाईव्हला बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.